नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते तुम्हाला. आज आपण कमळातील गणपती काढणार आहोत. अतिशय सुंदर रांगोळी आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. सात ते चार टिपक्यांच्या रांगोळी आहे. आता सात ते चार टिपक्या ठेवून घेतलेला आहे. आपल्याला खाली दोन टिपक्यांच्या रांगोळी दिस टिपक्या दिसतोय, खाली दोन टिपके आणि वरती दोन टिपके. त्याला आपल्याला एक कमळाच्या पान पाकळ्या करून घ्यायचा आहे. असंच प्रकारे प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला सहा पाकळ्या करून घ्यायचा आहे. खाली दोन वरती दोन असं क्रॉसमध्ये दोन टिपक्या बघायचं आहे आपल्याला. आणि आता इथंसुद्धा आपल्याला दोन टिपक्यांचं असंच प्रकारे आपल्याला प्रत्येक सहा सहा होते आपल्याला, खाली दोन, आजूबाजूचे दोन आणि वरच्या साईडला दोन, असं सहा करून घ्यायचं आहे, बॉक्स करून घ्यायचा आहे. हे आपल्याला कमळाच्या आतमधल्या पाकळ्या होते. खूप सुंदर रांगोळी दिस दिसतोय. आणि आता शेवटच्या राहिलेला आहे ते सुद्धा करून घेऊया. तुम्ही नक्की काढून बघा, खूप सुंदर दिसतोय. चतुर्थीच्या दिवशी अंगारकी चतुर्थी आलेला आहे आता, आणि नक्की काढून बघा, खूप सुंदर दिसतोय. आणि गणपतीच्या वेळी तुम्ही घरात गणपती बसवले तर सुद्धा गणपतीच्या समोर घरात सुद्धा तुम्ही हे काढू शकता. खूप सुंदर रांगोळी दिसतं. आता आपला हा तयार झालेला आहे. आता ह्यानंतर आपल्याला बाहेरचे साईड कमळाचे दोन पाकळ्या करून घ्यायचं आहे. प्रत्येकाला दोन दोन पाकळ्या करून घ्यायचं आहे. असंच प्रकारे प्रत्येकाला दोन दोन पाकळ्या करून घेते मी. तुम्ही अवघड वाटत असेल तर पहिला वहीमध्ये काढून बघा, खूप इझी जाईल तुम्हाला, सोपं जाईल. एकदा तुम्ही वहीमध्ये पेन्सिल घेऊन काढले की तुम्हाला रांगोळी काढताना खूप सोपं जातोय. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तुम्हाला रोज नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. खूप आता ह्याच्यामध्ये रंग भरल्यावर खूप सुंदर रांगोळी दिसतोय. व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपला प्रत्येक ह्याला कमळाच्या पाकळ्या करून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी रंग भरून घेते. आता मी गुलाबी रंग भरून घेत आहे. हे दोन्ही बाहेरचे साईड दोन पाकळ्या आहे, त्याला गुलाबी रंग भरून घेत आहे. चला, आता ह्याच्यानंतर मी आतमध्ये पांढरा रांगोळी अगदी लाईट भरून घेत आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला लाईट भरून घ्यायचं आहे. तुम्ही थोडा हात वरती करून हातातला रांगोळी अगदी अलगद सोडून द्या. खूप सुंदर अगदी लाईट रांगोळी पडतं. थोडा हात वरती धरायचा आपल्याला. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये मी असंच व्हाईट कलर पांढरा रांगोळी भरून घेतलेला आहे. अगदी लाईट सोडायचा आहे आपल्याला. आता ह्याच्यानंतर ह्याच्यावर मी अजून थोडंसं लाईटली गुलाबी रंग ह्याच्यावरच थोडंसं भरून घेत आहे आणि दिसायला आपल्याला खूप सुंदर दिसतोय, बघू शकाल तुम्ही. आपला हा कमळ तयार झालेला आहे. आता आपल्याला गणपती काढायचे. आता वरती दोन टिपक्यांचं दिसतोय ते सोडून आपल्याला एक टिपका दिसतोय, त्याला मुकुट करून घ्यायचा आहे.
आता हा मुकुट तयार झालेला आहे. आता खाली आपल्याला खाली आपल्याला चार टिपक्या दिसतोय, त्याला आपल्याला दोन टिपक्याला सर गोल सर्कल करायचे, क्रॉसमध्ये घ्यायचं आहे दोन टिपक्याला. आणि त्याच्या खाली सुद्धा आपल्याला अजून एकदा असं सर गोल सर्कल करायचं क्रॉसमध्ये, दोन दोन टिपक्यालाच करायचं, दोन टिपक्या सोडायचं आपल्याला. आता ह्याला आपल्याला दोन्हीला जोडून घ्यायचं आहे, छोटं छोटंसं सर्कल करून हाफ सर्कल करून आपल्याला त्याला जोडून घ्यायचं आहे. आता वरती आणि खाली दोन्ही साईड आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हा आपला मुकुट तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला तीन टिपका दिसतोय त्याच्या खाली, तुम्ही बघा. आता तीन टिपका दिसतोय खाली, तीन टिपक्याला आपल्याला गणपतीचे तोंड करायचं आहे, हाफ सर्कल करायचं आहे दोन्हीला आणि मध्ये एक टिपका राहिलेला आहे. आणि इथं गणपतीचे तोंड झालेलं आहे, दोन्ही बाजूनी हाफ सर्कल करून घेतलेला आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला खाली दोन टिपका दिसतोय, त्याला धरून आपल्याला गणपतीचे सोंड करायचे. आता बाजूच्या दुसऱ्या टिपक्याला आपल्याला खालना घेऊन जोडायचं आहे त्याला. आता हे सोंड जोडून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यानंतर आपल्याला गणपतीच्या दोन डोळे करायचे आतमध्ये मुकुटाच्या खाली. आता आतमध्ये थोडंसं डिझाईन करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला मुकुटाच्या खाली बाजूला एक टिपका दिसत आहे, त्याला दो धरून आपल्याला कान करून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूनी कान करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला गणपतीचे दात काढून घ्यायचं आहे आणि एक मोठी एक छोटी, एक तुटलेला दात असतो त्यामुळे एक मोठी आणि एक छोटी करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली दोन टिपक्या दिसत आहे, त्याला मी फुलं करून घेते दोन मोठी, आणि थोडंसं रांगोळी जास्त सोडून प्रेस करून फुलं करून घेत आहे.
आणि आता ह्याच्यामध्ये मी रंग भरून घेते. पूर्णपणे रंग भरून तयार होतं गणपती, अगदी सुंदर दिसतं, बघू शकाल तुम्ही. आता मुकुटाला आणि गणपतीला रंग भरून घेते. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ बघून कसा वाटले नक्की खाली कमेंट करून कळवा मला. उद्या भेटूया परत dusra rangoli घेऊन. Bye bye. Video पूर्ण बघा.